हे हॅलो गाईज, कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही मजेत असताल आणि मजेत राहावा. तर आज तारीख आहे बारा एप्रिल आणि आज खूप दिवसानंतर ब्लॉग येतोय. ॲक्च्युली स्पेशल असं काही नाही आहे, पण माझं जे हेअरचं क्लचरचं कलेक्शन आहे ते आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि हां, तुम्हाला कलेक्शन कसं वाटतंय कसं नाही हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि बघा पुढे ब्लॉग कसा होतोय कसा नाही ते ब्लॉगला शेवटपर्यंत कंटिन्यू बघत राहावा. तर तुमचं काय चाललंय? उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागतील आता, तर तुमचे काय प्लॅनिंग आहेत, कोण कुठे फिरायला जाणार आहे हे पण कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही हा समर वेकेशन कसा एन्जॉय करणार आहे? तर चला ब्लॉग आपण पुढे कंटिन्यू करूयात. मी तुम्हाला दाखवतेच की माझं हेअर कलेक्शन कसं आहे क्लचरचं ते. तर चला बघा, आता हे मी सगळे क्लिप अरेंज केलेत एक एक, आता मी तुम्हाला दाखवते. तर आपण सुरुवात करूया इथून. तर ह्या असे आहेत ना पेअर्समध्ये बनवलेत मी, म्हणजे प्रत्येक ड्रेसवरती मॅचिंग होईल असे मी बनवलेत. आणि हे मी स्वतः बनवलेत, विकत वगैरे आणलेले नाही आहेत. ड्रेसवरती मॅचिंग होतील असे फॅब्रिक आणून मी बनवलेत. हे विकत आणलेले, हे घरी बनवलेलं नाही आहे बरं का. हे लावलं ना, वन साईड जरी लावलं ना तरी खूप सुंदर दिसतं, ह्याच्याने लुक चेंज होऊन जातो पूर्ण. तर हे असे टिकटॉकमधले बनवलेत आणि रबर काही जास्त नाही बनवलेले. हा विकतचा आहे, हा मी नाही बनवलेला. आणि हे असे आपले लॉकचे जे क्लिप असतात ना, तर ते आहेत. ह्याच्यावरती पूर्ण डायमंड आहेत. आणि हे काही छोटे क्लिप्स, हे आता नाही वापरत मी, ही जुनी फॅशन झाली, पण आहे मी आणखीन जपून ठेवले. मला म्हणजे ना क्लचरचं कलेक्शन वगैरे गोळा करायला खूप आवडतं, त्याची आवड आहे मला. तर हे छोटेवाले आहेत ते सगळे पफचे आहेत, ही पूर्ण लाईन. हे छान वाटतं, असं छोटंसं फ्लावर आहे. आणि हे एक असं क्यूटसं बटरफ्लाय आहे. आणि हे काही डायमंडमधले आहेत. हा पण एक छोटासा क्यूट असा बटरफ्लाय. हे खूप शाईन करता लावल्यावरती.
त्यानंतर मेन अट्रॅक्शन म्हणजे हे क्लिप्स, हे मी घरी स्वतः बनवलेत फॅब्रिकचे, ड्रेसवरती मॅचिंग असे. एक ड्रेस आहे माझा असा, तर त्याच्यावरती हे मॅचिंग बनवले मी, तो ड्रेस पण दाखवेल तुम्हाला. ह्याच्यावरती ॲक्च्युली ना ह्या फॅब्रिकमधला असा बो पण बनवला होता, हेअर बो, पण तो आता मला सापडत नाही आहे. तर असा कॉम्बो बनवला होता, हा क्लिप, तो हेअर रबर आणि हा बो. त्यानंतर सेकंड वन म्हणजे हा बॉटल ग्रीन कलरचा क्लचर, जो की असा ओपन होतो. त्यानंतर हा शाईन मारतो, हा थोडंसं फॅब्रिक ह्याचं आहे ना शाईनमधलं आहे. आणि हा माझा फेवरेट बेबी पिंक कलर. हे दोन्ही फॅब्रिक आहे ना वेगवेगळे आहेत ॲक्च्युली. हे ऑर्गेन्झामध्ये येतं थोडंसं आणि हे वेगळंच फॅब्रिक, याचं नाव नाही आठवते आता मला. हा पर्पल, हा ब्ल्यू डबल बोचा. हे लावल्यावरती खूप सुंदर दिसतात. ह्याचा कॉम्बोमधून हा एक आहे आणि हा एक आहे कॉम्बोमधला, हे तीन. नेक्स्ट हा एक, हा पण मी बनवलेला नाही आहे बरं का, हा विकतचाच आहे, बाहेरून आणलेला आहे. आणि हा छोटासा पर्पल, हा मी बनवलेला आहे. हा एक, हा वेल्वेटमधल्या फॅब्रिकचा आहे, रेड कलर. हा पण खूप सुंदर दिसतो लावल्यावरती. ह्याचे जे स्टोन आहेत ना, हे स्टोन आहेत ॲक्च्युली, हे स्टोन चैन असते ना ती लावली आहे. आणि हे ना उन्हात वगैरे गेले किंवा रात्रीचं आहे ना, हे खूप चमकतात. त्यानंतर हा व्हाईट, आणि हा आता थोडासा खराब झाला आहे कारण हा डेलीला मी हाच यूज करते. आणि हा यातला कलर आहे पिंक, बेबी पिंक कलर आहे हा ह्यामधला, स्काय ब्लूमधला. त्यानंतर हे छोटेसे, हे पण मीच बनवलेले आहेत. हा दोन फॅब्रिकमधला आहे, दोन फॅब्रिक यूज करून बनवलेला आहे. हा एक येतो ब्लॅक आणि नेक्स्ट हा, हे आहेत ना थोडेसे आहेत ना ॲक्च्युली मोठे आहेत, पण हे लावल्यावरती आहेत ना खूप सुंदर दिसतात. म्हणजे गजरा आपण जसं लावतो ना तसं गजरा लावल्यासारखा लुक येतो. आणि हा एक ब्ल्यू, हा सुद्धा एक दोन तीन फॅब्रिक यूज करून बनवलेला आहे. बघू शकता फॅब्रिक वेगवेगळे आहेत.
मी फ्लॅश बंद करून तुम्हाला दाखवते म्हणजे तुम्हाला कळेल. हे बघा, हे वरचं फॅब्रिक वेगळे आहे, ऑर्गेन्झा आहे आणि हे खालचं फॅब्रिक वेगळे आहे. आणि ह्याचाच कॉम्बो हा एक आहे बो, हा पण खूप छान दिसतो लावल्यावरती. नेक्स्ट हा येल्लो, हा पण खूप सुंदर दिसतो लावल्यावरती. मोठा क्लचर आहे हा, असं झुपकेदार दिसतात हे लावल्यावरती. आणि अगेन हा एक आहे ना ड्रेसमधलाच फॅब्रिकचा आहे माझ्या. आणि हा एक, हा पण ह्याचा का कॉम्बो आहे ह्या छोट्या क्लचरचा हा बो. आणि हा जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं ड्रेसमधल्याच फॅब्रिकचा आहे. हा स्काय ब्ल्यू ह्याचा फॅब्रिकमधला आहे. आणि हा एक सुंदर, ह्याच्यात आहे ना चमकी आहे, सगळी चमकीचं फॅब्रिक आहे. नंतर हा ब्लॅकमध्ये आणि हा येल्लो. त्यानंतर हा बो, हा सगळ्यांकडेच असेल शक्यतो हे फॅब्रिकमधला, कारण की हे खूप ट्रेंडिंगला आलं होतं. ह्याच्यातले जवळपास माझ्याकडे चार कलर आहेत, पण सध्या आता खाली पार्लरमध्ये हा एकच होता, बाकीचे घरी आहेत ते पण मी दाखवेल तुम्हाला. आणि हा एक छोटासा बो, हा ह्याला मॅचिंग होतो. त्यानंतर हा असा थोडासा
Blue,
वांगी कलर, पर्पलिश कलर आहे.
blue,
हा व्हाईटमध्ये,
you pink colour आहे.
हा एक व्हाईट. हा मी सुरुवातीला बनवला होता, त्यावेळेस एवढा अंदाज नव्हता, कधी बनवलं नव्हतं, त्यामुळे हा असा आहे, पण छान आहे तरी सुद्धा. हा माझा फर्स्टवाला बो आहे, जेव्हा मी शिकले त्यावेळेस हा मी पहिल्यांदा बनवला होता. आणि त्यानंतर हा एक, ह्याची पण खूप फॅशन चालली आता. आणि हा विकतचा आहे बरं का, हा आपण घरी नाही बनवलेला, हा विकतचा बो आहे. अगेन हा एक माझ्या ड्रेसमधल्या फॅब्रिकचा आहे, जसं की मी मगाशी सांगितलं. हा दोन्हीचा कॉम्बो आहे. हा एक येल्लो कलरचा.
आणि हा एक बो आहे, ह्याच्यावरती क्यूट असे आहेत ना टेडी बियर्स आहेत आणि हार्ट शेप आहे. तर हा सुद्धा आहे ना खूप छान दिसतो लावल्यावरती, थोडीशी मोठी साईज आहे. तर कसं वाटलं तुम्हाला माझं हेअर क्लिप्सचं कलेक्शन नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि हा एक आहे छोटासा मिनी कोम, क्यूटसा असा छोटासा एक कंगवा आहे. कसा वाटतंय, मस्त आहे ना? तर कसं वाटलं तुम्हाला माझं क्लिप्सचं कलेक्शन हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आणखीन तुम्हाला दुसरं कोणतं कलेक्शन पाहायला आवडेल, जसं की इयरिंग, नेकलेस, साडी किंवा ड्रेस, हे पण कमेंटमध्ये सांगा, मी दाखवायचा नक्की ट्राय करेल. जर माझ्या घराच्या जवळपास एरियात कोण राहत असलं, जर कोणाला त्यातलं काही कलेक्शन आवडलं, समजा की हेअर क्लिप्स किंवा हेअर बो जे होते ते जर कुणाला आवडले तर तसे मी कस्टमाइज करून पण देईल, पण फक्त की जवळपास असावं जेणेकरून द्यायला सोपं पडेल. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. जर चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. भेटूयात पुढच्या नवीन आणखीन एका ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.